हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. मिक्स डाळींचे सांडगं कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आता. आज मी तुम्हाला मिक्स डाळीपासून सांडगं कसं करायचं, उन्हाळ्याचं, उन्हाळी वाळवणाचा एक प्रकार सांडग्यांचा, आमच्याकडे सांडगेच बोलतात त्याला. तर ते सांडगे कसे करायचे, तिखट सांडगे म्हणजे कधी भाजीला काय नसलं तर पटकन भाजी करता येते त्याची, असे सांडगे कसे करायचे. तर मी ह्या डाळी घेतलेल्या आहेत, मिक्स डाळी सगळ्या. तर ही तुरीची डाळ घेतलेली एक वाटी, एक वाटी म्हणजे सव्वाशे ग्रॅम आहे. ही मुगाची डाळ पण एक वाटी म्हणजे सव्वाशे ग्रॅम आहे. तर ही मटकीची डाळ आहे, ही पाव किलो आहे म्हणजे अडीचशे ग्रॅम आहे. तर ही सव्वाशे ग्रॅम, ही सव्वाशे ग्रॅम, ही अडीचशे ग्रॅम आहे डाळी. ही आता हरभरा डाळ, ही पण सव्वाशे ग्रॅम, ही पण सव्वाशे ग्रॅम म्हणजे ही अडीचशे ग्रॅम, म्हणजे ही पाव किलो, ही पाव किलो आणि ही दोन्ही मिळून पाव किलो, अशी पाऊण किलो झाले. आणि ही उडदाची डाळ फक्त पन्नास ग्रॅम घेतलेली आहे, फक्त चवीसाठी म्हणून घेतलेली आहे. आणि हे जिरं दोन चमचे. आता ह्या डाळी सर्व ह्या मिक्स करून पुसून घ्यायचेत कापडानं, म्हणजे त्यावर काय पावडर असली तर निघून जाईल. आणि मग असं दळायला ठेवायचं, असं जिरं घालून दळायला ठेवायचं, थोडं असं जाडसर असं रव्यासारखं करायचं आहे. मग हे आता दळून आणायचं आणि मग त्याचे पीठ मळून सांडगे करायचे. तर हे सांडग्याचे पीठ असं मोठं असं जाडसं असं दळून आणलेलं आहे बघा गिरणीवरून, असं मोठं मोठं दळायचं म्हणजे चांगले असं सांडगे होतात, म्हणजे असं चिकटत नाही, चांगलं असं खुसखुशी सांडगे शिजायला पण चांगलं छान असं होत्यात. तर हे आता दळून आणले, त्यासाठी हा हा एवढा लसूण घेतलेला आहे. तर हा मी मिक्सरला थोडा बारीक करून घेणार आहे. हा लसूण म्हणजे जास्त बारीक नाही करायचा, भरड अशी करायची ही मोठी मोठी. तुम्ही मिक्सरला करा किंवा त्या खलबत्त्यात करा, पण अशी भरड करायची. आता ही यामध्ये टाकायची आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तिखट पण चवीनुसार टाकायचं आहे, तुम्हाला किती पाहिजे कमी जास्ती तिखट चवीनुसारच टाकायचं आहे. तर ह्यामध्ये हिंगाचा एक चमचा टाकायचा आहे, त्यामुळे छान अशी टेस्ट येते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. ज्यादा घट पण मळायचं नाही, ज्यादा पातळ पण करायचं नाही. ही पारंपरिक पद्धतीने हे सांडगे तुम्ही पण करून बघा. पूर्वीची लोकं घालायची ती रात्रीचं मळून ठेवायची आणि सकाळी सहा वाजल्यापासून सांडगं घालायचं, कारण का त्यावेळेला त्यावेळचा काळ होता की लोकांना काय भाजीला काही भेटत नव्हतं, म्हणजे दोन दोन चार चार किलोचं सांडगे घालून ठेवायचे. इकडं आता काही बघा त्याला वडी पण म्हणतात, पण आमच्या इकडे ह्याला सांडगेच म्हणतात. आता ह्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे.
कारण का हे जाडसर असते पीठ, त्यामुळे जास्त पाणी ओतलं तर लगेचच असं पातळ होऊन जाईल. पीठ जर जास्त घट्ट मळलं तर ह्याच्यात कसं रव्यासारखं असं हे अंडेला आहे दळून भरडं भरडं असं. जास्त जर घट केलं तर जास्त असं म्हणजे आता ह्याला फुलायला जागा राहणार नाही, असं जास्त टाईट होईल. अजून तुम्हाला असं मळायला जास्त लागेल मग नंतर ज्या वेळेला सांडगं घालायचं त्यावेळेला परत आणि, त्यामुळे जास्त घट पण करायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही. मी तुम्हाला दाखवणारच आहे कसं करायचं आहे ते. आता पीठ मळून झालेलं आहे. तुम्हाला तिखट मीठ बघून जरी घातलं तरी पण चालतंय आता ह्यामध्ये. हे बघा असं म्हणजे जास्त घट नाही, जास्त पातळ नाही. ह्याला आता एक चार पाच तास ठेवायचं, त्यामुळे आधी हे थोडंसं अजून थोडं फुगलं जातं आहे. आणि आता हे जाड का दळायचं तर हे जाड असं केलं की सांडगं असं कोचायला असं लगेच लगेच सांडगं असं असं पडतात, असं कोचायला गेलं की, त्यामुळे थोडं जाड करायचं. हे चार पाच तास झालेले आहेत पिठाला, चांगलं असं पीठ भिजलेलं आहे. आता ह्याला पाण्याचा हात लावायचा आहे आणि तुम्हाला असं पाहिजे तेवढी अशी गोळी घ्यायची आहे. ह्या अशा पाच अशा गवळण्या करायच्या असतात सुरुवातीला. गवळणी अशा मधोमध ठेवायच्या, त्याला हळदी कुंकू लावायच्या. आता ह्याला हळदी कुंकू असं लावायचं आहे आणि मग सांडगे तोडायला चालू करायचं आहे. आता ह्याला असा पाण्याचा हात लावायचा, असा पाण्याचा हात लावायचा आणि हे पीठ आपल्याला केवढं पाहिजे तेवढं घ्यायचं आणि असं हे सांडगे असं तोडायचे आहेत. मोठं पण करायचं नाही, नाहीतर शिजून आणि परत होतं तसं मोठं होत्यात, त्यामुळे छोटं छोटंच असं घालायचं आहे. असं चिकट झालं की असा पाण्याचा हात लावायचा, चिकट झालं की पाण्याचा हात लावायचा. तर आता असं सांडगं हे तोडून घ्यायचं आहे, म्हणजे कोचायचे आहेत. आमच्याकडं कोचायचं म्हणतात, सांडगं कोचायला या. तर आम्ही पण लहान होतो त्यावेळेला आम्ही पण असं सांडगं कोचायला जायचो, म्हणजे बोलवायचीच पूर्वी लोकं. आणि ह्याचा असं कोचायला लागला, असं सांडगं तोडायला लागलं तरी पण ह्याचा वास किती छान येतोय ह्या पिठाचा, की खावं असं पीठ. त्यामुळे तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा, भाजी छान होती. म्हणजे गावच्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे, पारंपरिक पद्धतीनं. आता कशी लोकं नुसतं मटकीचं सांडगे घालतात, पण ते नाही सांडगे चांगलं लागत. हे मिक्स डाळींचं केलं की असं छान लागतं भाजी.
याचं तुम्ही आमटी जरी केली, आमच्याकडे त्याला बोलतात की सांडग्याचं कडाण. सांडगं घालायचं थोडंसं, त्यामध्ये तुरीची डाळ जराशी घालायची, तिखट मीठ घालून कांदा टोमॅटो घालून भाजी करायची आणि जास्त पाणी करायचं. कोणतरी आजारी माणूस असलं तर ते सांडग्याचं कडाण, मग ते सांडग्याचं कडाण केलं की ते त्या माणसाला जरा तोंडाला त्याच्यात चव यायची. असे हे सांडगं पारंपरिक पद्धतीने केलेलं तुम्ही करून खाऊन बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. थोडा उशीर झाला आहे आता सांडग्यांना, आता एप्रिल महिना चालू झाला आहे, पण थोडा टाकायला उशीर झाला आहे. आता असे सांडगे घालून घ्यायचे आहेत. हे असे आता कोचून घ्यायचं तोडून. आम्ही हातानेच तोडणार आहे, कारण काय कॅरीबॅगनं पण तोडता येतात, पण नको ते थोडं मोठं होतात ते, ते आम्ही हातानंच असं छोटं छोटं करणार आहे. आता वाळून हे बारीक होत्यात, पण शिजल्यावर आणि परत ते जाडं होत्यात, त्यामुळे आम्ही आता असंच करून घेणार आहे. आता सांडगे केलेले पूर्ण वाळलेले आहेत, त्याला काढायला पण लागत नाही. याला तेल पण लावले आणि ते लावायचंच नाही आहे. तर ह्याला आता उन्हामध्ये चांगलं असं दोन तीन दिवस असं वाळवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला बुरशी वगैरे येत नाही. छान असं सुकलेलं आहे. तर असं चांगलं सुकलेलं आहे. अजून ह्याला दोन तीन दिवस वाळवून ठेवायचं आहे. तिखटवाले सांडगं असं छान सुकलेलं आहे. आवाज कसा येतोय बघा. दोन दिवस असं बरं उन्हामध्ये टाकलेले आहे. तर ह्याला आता डब्यामध्ये, पॅक डब्यामध्ये ठेवायचं आहे. वर्षभर असं चांगले राहतं ते. भाजीला काय नाही आता, म्हणजे पावसाळ्यात केली जाते भाजी, कुठल्याही सीझनला चांगली होती, पण पावसाळ्यात केली जाते. अशी सांडग्याची भाजी, असे सांडगे भाजीसाठी तयार आहेत. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.